सबको तो आप सभी का पार्ट टू में वापस से स्वागत है. चेकिंग की चेकिंग में हमारे. तो ये देखो, आप सभी ने देखा होगा कि हमने ये सब चेक करके पूरा अच्छे से एक्यूरेट मतलब मिला है कि नहीं, पूरा अच्छे से चेकिंग करके हमने पूरा कुछ कर लिया है.
मस्त हे तर कपडा बहुत
तो अभी दूसरे पार्सल की बारी आती है. इसके अंदर तो कुछ दिख नहीं रहा है, पूरा पैकिंग है.
वो वाला जाली मंगवाना पड़ेगा मच्छर का. क्या नाम है उसका?
अब इसके अंदर क्या है मुझे कुछ समझ आ रहा है.
नेट.
दिल धड़क धड़क कर रहा है, अजीब सा एक्साइटमेंट हो रही है.
पहिल्यांदा चांगला आलाय, थोडा फाटलाय अर्ध्या मीटर पर्यंत तो आपला नेट, पण कपडा काय का असं ना.
काय कैची इसमें क्या है अभी हम देखेंगे अभी.
हाँ, तुम बताते रहो.
चलो हाँ चलो हम इसकी अनबॉक्सिंग करते हैं गायू के साथ, क्योंकि
कपडा कसा आला हे प्रश्न असेल ना, तर अनबॉक्सिंग तर पिलू गायू करत आहे. आता हा व्हिडिओ पण टाकलेला आहे राजश्रीच्या चॅनलवर, तो तुम्ही पाहिला नसेल तर बघून घ्या. आणि मी प्र प्रॉपर सगळी माहिती देते तुम्हाला. तर हे का हे आहे, मला वाटलं कॉटनचं असेल, नाही तर लिहिलेलं तर होतं. ऑनलाईन घेतला आहे कपडा. तर पिलूला म्हटलं टेप टेपनं ना मापून घे किती मीटर आहे. पिलूनं उलटंच मापायला सुरुवात केली, म्हणजे त्याला सेंटीमीटर आणि मीटरमध्ये कळत नव्हतं आणि उलटंच मापत होती. सेंटीमीटर कुठं आहे त्याला टेपमध्ये तेच कळत नव्हतं. आणि गाईची चोटी बघून घ्या, गाईची चोटी बघा, दोन्ही साईडला एक एक आणि मागचं एक अशी. आणि त्याला घुमरची किती आवड आहे माहीत आहे तुम्हाला. इतकी खुश आहे, इतकी खुश आहे गायू की काय प्रश्न नाही राहिले एवढं. तर मी मा मोजायला घेतलेला आहे कपडा. प्रॉपर आपल्याला पाच मीटरचा कपडा निघालेला आहे. तर पाच मीटरमध्ये मी इतकं सुंदर फ्रीलवालं का नाही, फ्रील आणि पप दोघी बहिणीला वेगवेगळे पपवाले ड्रेस शिवले. चला तुम्हाला दाखवते. तर ही बघू शकता दोन हेअरबँड आणि गायूराणी बेडवरच आहे, नाचायला लागली. तर फ्रील आणि खूप जादा घेरवालं मी गायू आणि पिलूला फ्रॉक बनवलं. आणि हे बघा हेअरबँड पिलूचं आहे, हे ते क्रॉसमध्ये आहे. आणि पिल गायूचं आहे ते असं हेच आहे बोचं, बघू शकता तुम्ही. तर पिलूचे हे ह्यो ड्रेस पिलूचा आहे फ्रॉक, हे बघू शकता. गळा थोडासा जास्त केराय लावलेला आणि पिलूचा आहे ना, तर ह्याच्यावर प्रिंट खूप छान वाटतंय ना, बटरफ्लाय. तर ह्यो गाईचा घुमर आहे, ह्यो पिलूचा घुमर आहे. पिलूच्या पपला का नाही कसं आहे, पिलूचं पप थोडं मोठं आहे. ही बाई गाईचं आहे बघा हेअरबँड, पिलूचं आहे हे बघा पपवालं. आजकाल खूप चालू आहे, जुन्या मॉडेल परत परत येते आहे नाही, ट्रेंडिंगवर आहे आता पप. तर गाईचा पिलूचा असा पप मी मोठा केला आहे. तर गाईचा पण दा दाखवते. तर गाईचा आहे असा छोटासा पण उठावदार पप आहे ह्याचा, गोपीबाई वगैरे बोलत नाही का तशात. तर हेअरबँड दोन आणि दोन फ्रॉक हे ना टोटल पाच मीटरमध्ये मी रेडी केलेला आहे.
तर पिल्लू गायू पण घालणार आहेत. घातल्यानंतर बघा, आणि पिलूचा वाढदिवस होता. सासरे माझे गेल्यामुळे सासूबाई सासरे ह्या वर्ष कुठलाच सण साजरा केला नाही, कुठलाच करणार नाही. होळीच्या मध्ये पण धुळवड, पुरणपोळी वगैरे काही कसलंच केलं नाही आपण बरं का. होळी बिळीचं काय ते करायचं म्हणलं की काय ना काय येत राहतं. गाई बसली दादापाशी, दादा अभ्यास करतोय. तर आता म्हणलं मी स्वयंपाक करत होते आणि पिलू सोनू पिलू आणि गायूला सांगितलं तुम्ही घालून दाखवा, पिलूचा वाढदिवस आहे. आता मुलांना काय कळतंय त्या. तर पिलूचा दाख गायूचा ड्रेस दाखवते. गायूला घालायचा आहे, गायू रुसल्या, गायचे केस धुतले त्यामुळे गायूना अशी दिसायला लागली. तर गायूला म्हटलं घालून दाखव पिलू. तर आता पिलू गायूला ड्रेस घालल. आणि सण साजरा म्हणजे काय माहिती आहे का, आता मुलांना हे बड्डे आहे, प्रत्येक वेळी काही ना छोटा का केक असा ना काटतो. मग ह्यावेळी काहीसुद्धा घरातलं पण बनवायची मी इच्छा नव्हती. मग पिलूचं आता तिला काय कळतंय, मम्मी कुछ बना दो ना. मी काहीच बनवलं नाही. केकचं सामान पडलेलं आहे फ्रीझरमध्ये का नाही, हे सुद्धा आहे ती विप्पी क्रीम वगैरे. तर दाखवते बघा पिलू सगळं घुमर. तिला दोघी बहिणी खुश आहेत. घेर पण भरपूर झालेला आहे. तरी पण मी केक बनवला नाही. बघू आता केक बनवून घरातल्या घरात आता येतंय केक बनवायला, कधी पण बनवून द्यायचं. तर घातला बघा गायूराणीनं ड्रेस, कशी वाटते गायूराणी, मस्त वाटते. नुसतं घालाय रडत होती. आणि तिचा पप दे बघा किती छान वाटतोय. मी स्वयंपाक करून आले तर स्वयंपाक चाललाय माझा, रोट्या माझ्या फुलके जळायला लागलेत. किचनमध्ये मी पळत चालले या लागले, कारण त्या दोघी बहिणीचा दंगा मस्ती का नाही. हे बघा रडायला लागली की मी घालते, त्याची केस दोन वेण्या, केस पण सुकून देणं झाल्या. म्हणते गायू की मी अशीच करते, मला पळून पळून किती वेळा या हातात बघा माझ्या पिठाचं हे आहे गोळा, तरी पण मला पळत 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 यावं लागतं, जावं लागतं. बघा खुशीनं आता गोल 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 फिरायला लागली गायू. परत मी आली, थोडंसं फ्रॉकचं मागचं त्याचं बंद आहे ना ती व्यवस्थित केलं. तर पिलूनं जे ड्रेस घातला नाही, पिलूनं गायूनं घातलेला आहे, अजून रेडी व्हायचे आहेत. बघू आता ते पप कसा वाटतोय बघा, किती छान वाटतोय. त्याला बाहीचं मी कधी शिवत नाही, हा पप खूप ट्रेंडिंगवर आहेत ना, त्यामुळं आता म्हटलं चला पिलू पण घालून आली ड्रेस. कशी वाटते बघा पिलू. हे बघा पिलूचा पप बघा थोडा वेगळा आहे आणि गाईचा वेगळा आहे. पिलूचा असा दोडका नाही का तसा मोठा आहे, हे बघू शकता तुम्ही.
अशी तिनं पिलूनं चॉईस केलं बरं का, मला असं पाहिजे म्हणून. तर गायूला इथं रेडी करायला चाललेलं आहे. गायू त्याचं हेअरबँड घालायला लागलो आहे, खुश आहे. तर अं, पिल्लू होतं इथं रेडी करून दोघी बहिणीने हेअरबँड घातला. तर बघा, फक्त अं, अडीचशे रुपये का किती, द दोनशे बासष्ट असतं सत्तरपर्यंत पाच मीटर मला कपडे भेटले. त्या पाच मीटर कपड्यात मी दोघी बहिणीला दोन हेअरबँड आणि दोन असे फ्रॉक बनवले घेरदार, ते पण अं, फ्रिलवाले. तर चला, आता अं, त्या दोघी खुश झाल्या वाढदिवसाचं. मी काय माझ्या मुलांना हाय पाहिजे आता हे करत नसते. दोघी बहिणी खुश झाल्या, त्यातच आपली खुशी. तर प्रिंट बघा किती छान वाटते, पण हाय टेरिकोट कपडा. घरातल्या घरात एवढे छान छान कपडे शिवून होते. आता घुमर घर खूप शिवणार आहे गायूला. तर आता लय कपडे घेतलेत बरं का. तर बघा गायू कशी खुश आहे. तर तुम्हाला फटाफट व्हिडिओ येतेली आणि कटिंगचं पण टाकते. बघू आता, लय इन्स्टावर पण आणि यूट्यूबवर पण सांगायला लागले, ताई कटिंगचे पण टाकणार. हो, टाकते नक्कीच. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा दोघी बहिणीसाठी.
दोघी बहिणीला खुश बघून मी इतकी आनंद झाली का नाही. आणि कारण का गायूचा घुमर तर दिवसभर उडत असतो आणि खूप सुंदर पण वाटते ना पफ्स छोटे छोटे बाळांना. आणि पिलू आणि गायूला बघून तर अजून खुश होते, कारण दोघी पण मेरा भी तेरा भी सेम सेम. त्यात सोनू भांडतोय, मम्मी मला काहीतरी शिव. सोनूला शिर शेरवानी शिवण्यासाठी इथं कपडेच नाहीत. मला ए टू झेड कपडे जेंट्सचे पण येतात, आता काय करू शकते, इथं कपडेच नाहीत. त्यामुळे सोनूला म्हटलं, चल परत शिवते बाबा बघून तुला. तुम्हाला कसे वाटले दोघी बहिणीचे हेअरबँड आणि कॉम्बो ड्रेस, नक्की सांगा. ठीक आहे, धन्यवाद.